नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा बाजार भाव महाराष्ट्र या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. येथे तुम्हाला दररोजच्या कांदा आणि इतर भाज्यांचे ताजे बाजारभाव बघायला मिळतील. राज्यातील प्रमुख बाजार समित्यांचे दर, महत्त्वाच्या घडामोडी आणि शेतीविषयक उपयुक्त माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. अधिक अपडेट्ससाठी चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. कृषी उत्पादन बाजार समिती खेड चाकण. कमीत कमी दर आहे 2000 प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 3000 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4000 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती राहता. कमीत कमी दर आहे 4000 प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4000 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4000 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे. कमीत कमी दर आहे 1000 प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 2500 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4010 प्रति क्विंटल.